शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी ही समोर आली आहे. पुन्हा एकदा शासकीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय सरकारने घेतला. नुकत्याच काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारने सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 3 टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेतला होता. यानुसार या संबंधित केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 53% इतका झाला. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून आता केंद्रीय कर्मचारी आणि स्वायत्त संस्थाच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय सरकारने घेतला. मिळालेल्या माहितीनुसार पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित करण्यात आला आहे. सरकारने पाचवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 12 टक्क्यांनी वाढवला आहे. तसेच सहाव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 7 टक्क्यांनी वाढवला आहे. पाचव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता सध्याच्या 433 टक्क्यावरून 455% इतका करण्यात आला. म्हणजेच महागाई भत्त्यात थेट 12 टक्क्यांची वाढ करण्यात आली. तसेच सहाव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 239 टक्क्यावरून 246% इतका करण्यात आला. अर्थातच या संबंधित कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 7 टक्क्यांनी वाढवण्यात आला. महत्त्वाची विशेष बाब म्हणजे सातवा वेतन आयोगाअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना ज्या पद्धतीने जुलै महिन्यापासून ही वाढ लागू करण्यात आली, त्याच धर्तीवर पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जाहीर करण्यात आलेली ही वाढ जुलै 2024 पासून लागू करण्यात आली. खरं तर सातवा वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधीपासून वाढणार, हा मोठा सवाल उपस्थित केला जात होता. दरम्यान सरकारने आता पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला आहे. या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अनुक्रमे 12 आणि 7% याप्रमाणे वाढवण्यात आला.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.